सालबाई माते की जय! भैरी सालबाई माते की
संगमेश्वर तालुक्यातील धामापूर गावी स्थित असणाऱ्या महाडिक भावकीचा त्रैवार्षिक जागरण गोंधळ उत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. एकाच आडनावाचे असंख्य सदस्य आपल्या कुलदैवतेच्या ओढीने तीन वर्षातून एकदा एकत्र येतात आणि या कार्यक्रमाला उत्सवाचे स्वरूप प्राप्त होते. धामापुरातील स्थानिक महाडिक भावकी या उत्सवाचे भव्य आणि नेत्रदीपक असे आयोजन करते. नवसाला पावणारी सालबाई भैरी भवानी देवी अशी ख्याती असणाऱ्या या कुलदैवतेच्या दर्शनाला लोक तुडुंब गर्दी करतात. महाडिक भावकीचा तीन दिवसांचा हा जागरण गोंधळ कार्यक्रम अत्यंत भव्य आणि दिव्य स्वरूपात साजरा केला जातो. या तीन दिवसाच्या कालावधीत प्रत्येक भक्तांचे स्वागत करण्यासाठी महाडिक भावकीच्या वतीने विशाल मंडप सजवला जातो आणि येणाऱ्या प्रत्येकाला महाप्रसाद मिळेल आणि प्रत्येकाला एक समाधान प्राप्त होईल याचीही काळजी महाडिक भावकीच्या वतीनं घेतली जाते. गोंधळ ही महाराष्ट्रातील एक अतिशय प्राचीन श्रद्धा परंपरेने नटलेली लोककला व धार्मिक विधी आहे. देवीदेवतांच्या जागरणासाठी, नवसपूर्तीसाठी आणि मंगलप्रसंगी गोंधळ घालण्याची परंपरा आजही टिकून आहे. गोंधळ म्हणजे देवीच्या स्तुतीसाठी रात्रभर होणारे जागरण, ज्यात गायन, वादन, कथन आणि भक्तिभाव याचा संगम असतो.
माऊली सालबाई रेडजाई रूप तुझं नाव आणि भरलाई माणिक भावकीनं मांड भरलाय गोंधळाला यावं. माणिक भावकीनं मांड भरलाय गोंधळाला यावं.
समस्त महाडिक भावकीची कुळदैवत माता भैरी भवानी सालबाई या मातेचा जागरण गोंधळ गेली अनेक पिढ्या या ठिकाणी या धामापूरमध्ये चालू आहे. तशी वर्ष सांगता येणार नाहीत, पण अगदी पिढी जात पदे जात हा सगळा संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आणि जी परंपरा आहे पिढी जात ती चालवण्याचा आजपर्यंत संपूर्ण प्रयत्न या संपूर्ण महाडिक भावकीच्या वतीने आम्ही करतोय. आणि या कार्यक्रमाला साधारणपणे संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील लोक किंबहुना परदेशातनं सुद्धा लोक तीन वर्षाने तीन दिवस हे महाडिक संपूर्ण येत असतात. आणि हा सोहळा अतिशय फार मोठा सोहळा या ठिकाणी साजरा होत असतो. आणि इथे आल्यानंतर प्रत्येक आपला जो महाडिक परिवार आहे आपले या ठिकाणी मातेचरणी आपलं गाराणं घालून आपलं दुःख हरपण्यासाठी देवीला प्रार्थना करतात. आणि आजपर्यंत आपल्या देवीची ख्याती आहे की आजपर्यंत जे जे मनोकामना या ठिकाणी आपण व्यक्त केल्या आहेत त्या संपूर्ण मनोकामना आज मातेच्या कृपेने पूर्ण झालेल्याचा प्रत्येकाला अनुभव आहे.
या गोंधळ कार्यक्रमाचं स्वरूप कसं असतं आणि हा किती दिवस कार्यक्रम चालू असतो?
ह्याचं स्वरूप असं असतं की एकूण तीन वर्षाने तीन दिवस असा हा कार्यक्रम असतो. आणि तीन दिवसामध्ये वेगवेगळ्या विधी इथे पूर्ण होतात. सुरुवातीला म्हणजे हा कार्यक्रम रविवारी स्टार्ट झाला, रविवारी स्टार्ट झाला, रविवारच्या विधी वेगळ्या असतात, सोमवारच्या विधी वेगळ्या असतात आणि आजचा शेवटचा दिवस हा तिसरा दिवस हा मोठा गोंधळ म्हणून आपण या ठिकाणी साजरा करतो. आणि यामध्ये देवीचा साकडं घाललं जातं, त्याला नवस बोलले जातात, नवस फेडले जातात आणि अशा पद्धतीने मनोकामना ज्या काही मनातल्या काही गोष्टी असतात ते आपले जे भक्त असतात ते या ठिकाणी मांडत असतात. त्या पद्धतीने त्यांच्या इच्छा पूर्ण होण्याचा अनेक वर्षाचे दाखले या ठिकाणी महाडिक या परिवारामध्ये लोकांनी अनुभवलेले आहेत.
या युगापासून झालेलं आहे. युग चार झाले, कृतायुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि आता कलियुग चालू आहे. या चारही युगात भवानीचा गोंधळ, भैरीचा गोंधळ ही प्रथा प्रत्येकाच्या कुलदेवतामध्ये आहे. ज्याच्या कुलदेवतेमध्ये भैरी आणि भवानी हे कुलदेवत आहे त्या ठिकाणी हा गोंधळाचा कार्यक्रम अखंड महाराष्ट्र राज्यामध्ये केला जातो. या कार्यक्रमाला दुजोरा दिला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. त्यांच्या काळात हा कार्यक्रम वाढीला लागला. त्याच्या आधी कार्यक्रम होता, परंतु राजाने त्या कार्यक्रमात प्रत्यक्ष भाग घेऊन भवानी देवीला त्यांनी पूजलं आणि आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. अशा प्रकारची जनमानसामध्ये त्यांची ख्याती आहे. त्यामुळे त्या कार्यक्रमाचं स्वरूप द्विगुणित झालं आणि तो कार्यक्रम प्रत्येकाच्या घराघरामध्ये होऊ लागला. सर्व लोक एकवटू लागली आणि देवीचा प्रसादही भक्षण करून देवीचा आशीर्वाद घेऊन ते आपापल्या घरी जाऊ लागले.
माझ्या सालबाई देवी उदे, चंडिका देवी उदे.